प्रथमतः सर्वांनाच नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि ज्यावेळेस आम्ही प्रचार करतो त्यावेळेस ताई आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही बी जे पीमध्ये आलो आहे, पण एवढंच बास आहे. एवढा म्हणजे छान बी जे पीचा इफेक्ट आहे. त्यामुळं मी एकच सांगेल, ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या प्रभागामध्ये लक्ष द्या, होईल तेवढं face to face, flat to flat, door to door प्रचार करा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही आपल्याकडे दोन दिवस आहे आणि आपले सगळ्यात मोठी ताकद आहे, जसे आपले मोदी साहेब सांगतात, गल्ली ते दिल्ली हा विकास झाला पाहिजे आणि प्रथमच आपल्या गल्लीमध्ये बी जे पीचं कमळ फुलतंय आणि त्याचा इतिहास घडवणारे आम्ही पाठ आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. ग्रामपंचायत ही कुठल्याही पक्षावर चालत नव्हती आणि आठ वर्ष कुठलेही सरकार नव्हतं, त्यामुळे लोकांना खूप मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागलं. लाईटची खूप मोठी समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, सोसायट्यांना नळजोड झालेली नाहीये, त्यामुळं लोकांचं आर्थिक बजेट बिघडतं आणि त्यामुळं पाण्याला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. तसंच के पी आय सारख्या मोठ्या सोसायटीमध्ये आम्हाला खरंच गेल्यावर विचित्र वाटलं की तिथे ताई सोसायटीमध्ये गोठा आहे, इमॅजिन करू शकत नाही, सोसायटीमध्ये गोठा आहे आणि चार पाच गायी आणि म्हशी आहे, पण सोसायटीमध्ये एवढं अतिक्रमण आहे, इंटरनेटची सुविधा नाहीये तिथे आणि मोठे मोठे पॅकेज आहेत लोकांना, पण ते सुरळीत त्यांचं व्यवस्थित काम चालत नाही, त्यामुळे बरेच जण सोसायटी सोडून जातात आणि ज्या बेसिक गरजा आहेत त्याच्यापासून आम जनता वंचित राहिलेली आहे, कारण कुणीच पदाधिकारी नव्हतं, जे होते त्यांनी ती कामं केली नाहीयेत आणि आता इलेक्शनला सामोरे जाताना तीच कामं जी अडवली होती ती आता करतात ते, म्हणजे प्रलोभन देतात ते थोडक्यात. तर मग जनता ही हुशार आहे, जे आठ वर्ष पदावर असताना केलं नाही ते आत्ता ती करतात ते. त्यामुळं मी सगळ्यांना सांगेन त्या प्रलोभनाला बळी पडू नका. आपली किंमत इतकी छोटी नाहीये की हजार पाचशेमध्ये विकली जाईल. त्यामुळं प्रत्येकाने मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि पाच वर्ष आमच्याकडून सेवक म्हणून काम करून घ्या. आम्हाला कुठल्याही पदाची अपेक्षा नाहीये, तर तुमच्या सेवा करण्याची आम्हाला अपेक्षा आहे. आणि सगळे फुरसुंगीकर लक्षात ठेवा, येणारा दोन दिवस खूप अवघड आहे आणि तेवढे सोपे, जागते रहो. कारण आता म्हणतात गवतासारखा आमच्याकडे पैसा आहे. ताई तुम्ही पाहिलाय का गवतासारखा पैसा कधी? आम्हीही पाहिला नाही. आम्ही कष्ट खूप करतो पण गवतासारखा पैसा काय आमच्याकडे येत नाही. बाबा लक्ष्मी माता आहे, सल्यूट आहे, कमवलं तर ती मिळती, पण ती दानरूपी द्यावी माता पित्यांना सेवा करण्यारूपी द्यावी, ट्रीपमध्ये द्यावी. पण आमच्याकडे वोटिंग असं केलं जातं की ये बाबा पाच हजार घे, चार हजार घे, आणि आमच्या कॅन्डिडेटला तर एवढं धमकवलं जातं की ओवळलं तरी तिथं जातात, तू ओवळलं का? म्हणजे एवढं संविधानाचा आपल्या अपमान करतात ते. प्रत्येकाला हक्क आहे की उभं राहण्याचा आणि दुसऱ्यांना हात देण्याचा. ज्योतिताई तर त्याच लाईनला आहे, तरी त्यांना त्रास दिला जातो. सचिन आहे ते तसंच होतं. तर मी रिक्वेस्ट करेन सगळ्यांना, कुणीही घाबरू नका. आपल्या मागे खूप मोठी ताकद आहे पक्षाची, ती दिसत नसेल पण ती काम करते, ही लक्षात ठेवा. आणि दिवस खचण्याचे नाही तर दुसऱ्यांना खचवण्याचे आहेत. त्यामुळं सगळ्यांनी पक्षाचा आणि आपल्या कॅन्डिडेटचा प्रचार करावा. आपण उत्तर हे आपल्या कामातून देणार आहोत. आपण कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. आपल्या हातात लक्ष्मीचं कमळ आहे हे लक्षात ठेवा. कमळ हे साधं नाहीये. रिझल्ट आल्यावर सगळ्यांना कळणार आहे की कमळ किती ठिकाणी फुललेलं आहे आणि सगळं भगवामय आपण होणार आहोत. इथे मला बोलवलं आणि संधी दिली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की मी दोन प्रभागामधून इलेक्शनला सामोरे जात आहे, नऊ आणि दहा मध्ये. तेव्हा तर असं बोललं जातं की एक महिला अशी आहे की तिला पदाचा एवढा हाव आहे की ती दोन दोन ठिकाणी उभी राहते. बाबा एक महिला अशी आहे, मी जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रीबाईंची लेक आहे, तुम्हाला अभिमान पाहिजे. कुठलाही पुरुष दोन ठिकाणी लढला नाही पण महिला लढलेली, हे चॅलेंज आहे माझं. आणि मला कामरूपी आशीर्वाद देणार आहेत आणि मला गॅरंटी आहे माझे दोन्ही सीट हे विन सीट आहे, त्यामुळे समोरच्याची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे त्यांना एवढं आता महिलांवर टीका करायला लागलेली. बाबा ज्याच्यात दम आहे त्यांनी चार ठिकाणी पण लढावं असं कुठंच सांगितलं नाही. जंगलेताई सांगितलंय का असं की एकच ठिकाणी लढा, दोन ठिकाणी लढू नका? आमदार खासदार सुद्धा दोन दोन तीन तीन ठिकाणी लढतात, तर आपण सावित्रीच्या लेकी का मागे पडायचं? आणि आम्ही घर चूल मूल सांभाळून आम्ही सोशल वर्क करतो आणि सोशल वर्कच करत राहणार. कधीच आम्ही राजकारण करणार नाही. एक महिन्यासाठी राजकारण आहे, बाकीच्या टायमिंगला सोशल वर्क आहे. त्यामुळं मी खुश आहे, मी बीजेपीमध्ये आले आणि त्यामुळं काही जे मतदान आम्हाला थोडं कमी पडत होतं ते ह्यावेळची हॅट्रिक होईल आणि इतकं मतदान पडेल की समोरचे असे म्हणतील की तुमची मशीनच फॉल्टी होती आणि बीजेपीने मेंटेन केलेली होती. अशी वेळ त्यांच्यावर येईल. त्याला वेळ खूप झालेला आहे, गेस्ट येणार आहे. सर्वच व्यासपीठाची कुणाची बोलणं राहिले असेल तर कंप्लीट करावं. पुन्हा एकदा सांगते, सर्व महिलांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जिथे ताकद आपली कमी पडते तिथं ताकद द्यावी आणि होईल तेवढे. मला तर गॅरंटी आहे आपले सगळे शिवसेनेचे असतील, बीजेपीचे असतील, सगळेच कॅन्डिडेट आपण निवडूनच येणार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला नक्कीच गुलाल रूपी आपणच जयघोष करणार आहोत.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर गावचा जो भ्रमनिरास झाला, गावातली कुठलीही कामं झाली नाही. त्याच्यानंतर आपल्या गावची स्वतंत्र नगरपालिका झाली. नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कुठलीही लोकांच्यातून निवडून आलेली बॉडी नसल्यामुळं लोकांची कोणत्याही प्रकारची कामं होत नव्हती. आणि त्याकरता आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या माध्यमातून आता ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. मित्रांनो, ही निवडणूक ह्यासाठीही महत्त्वाची आहे की आज तुम्ही पाहत आहात आपल्या महायुतीचे जेवढे काही उमेदवार आहेत माझ्या अगोदर बोललेले सर्व स्वच्छ चारित्र्याचे आणि समाजसेवेने प्रेरित झालेले आहेत. ते राजकारणात आले ते केवळ राजकारण करण्यासाठी नाही, तर ते राजकारणात आलेले समाजसेवा करण्यासाठी. सर्व क्षेत्रातील उमेदवार आपण सर्वांनी दिलेले आहेत. आता माझ्या अगोदर सर्व वक्त्यांनी सर्व गोष्टी सांगितलेल्या असतील, परत जर बोललो तर मी त्या तुम्हाला रिपीट वाटतील. आणि आता पाच मिनिटाच्या आत ह्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष येणार आहेत, त्याच्या आत मी माझं बोलणं उरकतो. मी ज्या प्रभागात उभा राहतो तो प्रभाग क्रमांक नऊ आहे. माझ्या प्रभागामध्ये जर पाहिलं आपण तर सोसायटीचं मतदान भरपूर आहे. कुमार पार्क इन्फिनिया ही सोसायटी माझ्या प्रभागामध्ये जी आज आपल्या फुरसुंगीचं सगळ्यात मोठी सोसायटी आहे. आणि त्या कुमार पार्क इन्फिनियामध्ये आपल्या भारत देशातील सर्व ठिकाणची सर्व लोक राहतात. ते वेगवेगळ्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत असतात, परंतु ती लोक आज आपण पाहतो त्यांचा ॲड्रेस लिहिताना मोठ्या अभिमानाने लिहितात, मुक्काम पोस्ट फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. परंतु आज सुद्धा आपल्या फुरसुंगी भेकराईनगरमध्ये गेलो तर भेकराईनगरमधील काही लोक त्यांना आपले गावची समजत नाही, ते बाहेरून आलेत असे समजतात. आज परिस्थिती अशी आहे की त्या लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही, त्यांना ड्रेनेजचं पाणी प्यायला लागतं, अशी त्यांच्यावरती वेळ आलेली आहे. त्यांच्या शेजारून कॅनल वाहत आहे, त्यांच्या शेजारून मोठ्या मोठ्या लाईन गेल्यात, परंतु त्यांना पाणी नाही आहे. आज तीच लोक आपलं प्रतिनिधित्व करीत आहेत. आपण पाहतो त्या सोसायटीमध्ये I T पार्कचा मोठा क्राऊड आहे, परंतु त्यांना जिओ, एअरटेल यांची लाईनसुद्धा मिळत नाही. ती लाईन टाकल्यानंतर कट केली जाते, निवडणुकीच्या तोंडावर परत लाईन टाकली जाते, ड्रेनेज लाईनमधून लाईन लिहिली जाते. आणि मला वाटतं त्या लाईनमधून एक सुद्धा कनेक्शन जोडलं नाही. आज मी पार्क इन्फिनिया सोसायटीमध्ये गेलो होतो तर ते निवडणुकीचा फक्त स्टंट दिसतोय लाईन टाकलेली. परंतु सर्व मतदार बंधू भगिनींना मी सांगतो की आम्ही सर्व प्रभागातील लोक जनतेची सेवा आणि कामं करण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे त्यांनी जरी लाईन टाकली असेल तर आम्ही त्या लाईनचे कनेक्शन द्यायचं काम करणार, लोकांना पाणी द्यायचं काम करणार, ही सर्व कामं आम्ही करणार आहे. आज आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या भक्कम युतीच्या आधारावरती सर्व जागा जिंकू असा मला ठाम विश्वास आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. फुरसुंगी उरुळी देवाची या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित सन्माननीय सर्व या भागातील भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवकाचे उमेदवार संजय जगतापजींनी आपल्याला सर्वांना या भागामध्ये अधिकृतपणे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना मतदान करण्याचं विनंती केलेलीच आहे. मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करायला आलो. खरं तर ही नव्याने झालेली नगर परिषद आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण पाहत आहात, केंद्रामध्ये असणारं एन डी एचं सरकार आणि राज्यामध्ये असणारं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार हे सातत्याने इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गतिमान पद्धतीने काम करताना दिसत आहे. आणि खरं तर या छोट्या छोट्या शहरांमध्ये अशा नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदांमध्ये की जी पूर्वीची असणारी छोटी छोटी गावं होती आणि या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण झालं आणि हे नागरीकरण झाल्यानंतर या नागरीकरण झालेल्या सर्व भागांना तिथली असणारी ग्रामपंचायत असेल किंवा तिथली असणारी स्थानिक स्वराज्य संस्थेमधला जो भाग असतो तो विकासात्मक कामाला निधी हा पुरत नाही आणि या तुटपुंज्या निधीमध्ये त्या ठिकाणी विकास हा खुंटला जातो. आणि म्हणून अशा नगर परिषदा की ज्या नगर परिषदा येणाऱ्या काळामध्ये तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी उपलब्ध झाल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून या नगर परिषदेचं असणारं नव्याने झालेलं गठन माझी आपणा सर्व या भागातील असणाऱ्या सर्व नागरिकांना आणि मतदारांना मी विनंती करायला हे आलो आहे की आपण सर्वांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये इथल्या असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने कमळासमोरील बटन दाबून विजयी करणं गरजेचं काय, तर याचं कारण एक आहे. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणचे असणारे रस्ते, या रस्त्यांची परिस्थिती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुधारली पाहिजे. हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये जसे पुण्यामध्ये आहेत त्याच पद्धतीने कॉन्क्रिटीकरणाचे झाले पाहिजे. या ठिकाणी काही ठिकाणी काही ठिकाणी पूल, पुलांची फार गरज आहे. यामुळे आपण पाहतोय की वाहतुकीची मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी होते. इथे मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग तयार तर झाल्या, लोक इथे राहायला आली, मोठमोठे कॉम्प्लेक्स या ठिकाणी तयार झाले, परंतु या ठिकाणी त्यांना आवश्यक असणारी पाण्याची व्यवस्था, त्यांना आवश्यक असणारी पाण्याची व्यवस्था ही तयार करणं अत्यंत गरजेचं होतं. एम जी बीच्या माध्यमातून हे मोठमोठे कॉम्प्लेक्स आहेत, जसं प्लॅटिनम आहे, असे वेगवेगळे कॉम्प्लेक्स जे आहेत की जे कॉम्प्लेक्स यामध्ये पाण्याची व्यवस्था होणं हे अत्यंत गरजेचं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये ही जी नगर परिषद आहे ही नगर परिषद येणाऱ्या काळामध्ये आदर्श नगर परिषद झाली पाहिजे. कोणीतरी घाईघाईमध्ये या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतला, परंतु याला पूर्णच्या पूर्ण याचं प्लॅनिंग करणं, इथले असणारे पाण्याच्या व्यवस्था ज्या आहेत त्या व्यतिरिक्त इथले असणारे गटारं असतील, इथले असणारी सांडपाण्याच्या व्यवस्था असतील, या सगळ्या व्यवस्था येणाऱ्या काळात पूर्ण करायच्या असतील तर त्यासाठी नव्याने डी पी आर तयार करून त्यासाठी अमृत असेल किंवा वेगवेगळ्या ज्या केंद्र आणि राज्य पुरस्कृत अशा या योजना आहेत या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देणं, इथल्या असणाऱ्या नगर परिषदेसाठी प्रशासकीय इमारत तयार करणं, इथे असणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी एक चांगलं आरोग्यासाठी हॉस्पिटल तयार असणं, इथल्या असणाऱ्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी देवेंद्रजींकडे मागणी केली आहे. मला खात्री आहे की येणारी नगर परिषद आपण सर्वजण आपण सर्वजणांनी ठरवून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात देणं, इथले असणारे प्रत्येक भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे कमळासमोरील बटन दाबून दोन तारखेला विजयी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. एक विश्वास विश्वासाने आपलं मतदान जे आहे ते कमळासमोर दाबलं तर कमळ हे बटन दाबल्यानंतर ते मतदान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना होणार आहे, ते मतदान आदरणीय देवेंद्रजींना होणार आहे. आणि आपल्या स्वप्नामध्ये आपण जे पाहत आहे की या शहराचा, या नगर परिषदेमध्ये जो विकास आपल्याला अपेक्षित आहे तो विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर कमळ कमळ कमळ, कमळा व्यतिरिक्त कोणतंही बटन दाबू नका ही विनंती करायला आलो आहे. खरं तर मला आपल्या समोर अनेक विषय मांडायचे होते, परंतु वेळेच्या अभावी मला काही विषय जे आपल्यासाठी आणि आपल्या नगर परिषदेच्या संपूर्ण विकासासाठी, आपल्या नगर परिषदेमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या पुढच्या आणि पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी फार गरजेचे होते ते मांडण्याचा प्रयत्न केलाय. पुन्हा एकदा नरेंद्र मोदींवरती विश्वास ठेवा, भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक नागरिकांनी कमळ बटन दाबून प्रचंड बहुमताने या सर्व नगरसेवकांना जिंकून द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी काही प्रवेश होणार आहेत, तर या ठिकाणी आणि काही जणांचे नियुक्तीपत्र आहे.